नमस्कार पालकांनो, आदरणीय पालक, समाज आणि विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या आयुष्यातला एक महत्त्वपूर्ण दिवस. होय, महत्त्वपूर्ण कशा अर्थाने हे पण समजून घेऊयात. काल नीटची परीक्षा झाली, त्याचा काय स्कोअर येतोय त्याचा अंदाज तुम्हाला येतच असेल. आणि आज 12वीच्या परीक्षेचा निकाल. मित्रांनो, आजचा जो निकाल आहे तो 12वीच्या परीक्षेचा निकाल आहे, पण त्या निकालाकडे काही पालक, काही विद्यार्थी आयुष्याचा निकाल म्हणून बघतात. तर मित्रांनो, तो आयुष्याचा निकाल नाहीये, तो 12वी परीक्षेचा निकाल आहे. समाज म्हणून, पालक म्हणून आणि विद्यार्थी म्हणून या निकालाला सामोरे जाण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समाज म्हणून आपण या निकालाकडे कसं बघतो? मित्रांनो, तुमचा कोणीतरी शेजारचा, नात्यातला असं कोणीतरी विद्यार्थी परीक्षेला बसलेला असेल ज्याचा आज निकाल आहे. अशा वेळी तुम्ही तुमची उत्सुकता थोडी कमी ठेवा. ती उत्सुकतेपोटी किती मार्क पडले, किती टक्केवारी पडली, असे अनेक प्रश्न आपण त्यांना विचारतो. आणि कदाचित त्या व्यक्तीला, त्या विद्यार्थ्याला जर थोडंफार अपयश आलं असेल तर तो सांगायला संकोचतो. त्यामुळे तो आपल्याला सांगेल याची वाट बघा. आणि कदाचित काही काळाने तुम्हाला तो निकाल कळणारच आहे, पण तुम्ही जेव्हा वारंवार त्याला ते विचारता तेव्हा कदाचित त्याच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. कारण त्याला कमी निकाल लागला किंवा अनपेक्षित निकाल लागला याही पेक्षा जास्त भीती तुम्हाला काय सांगावं याची वाटतंय. त्यामुळे नका विचारू, शांतता बाळगा, उत्साह थोडा कमी ठेवा. कालांतराने तुम्हाला तो निकाल कळणारच आहे. जर तुम्ही शेजारी असाल तर अशा प्रसंगी जर तो निकाल त्याला अपेक्षित नसेल मुला, तर अशा प्रसंगी त्यांना धीर द्या. तेव्हा तुमच्या कुठल्या नातेवाईकाला किती टक्केवारी मिळाली, तुमच्या मुलाने कसं यश मिळवलं होतं, ही फुशारकी मारण्याचा हा वेळ नाहीये. त्यामुळे समाज म्हणून ज्या मुलांना अपेक्षित यश मिळालं नाही त्यांच्या सोबत आपण राहायला पाहिजे. जसंच ज्यांना यश मिळालं त्यांच्याही सोबत आपण राहायला पाहिजे. पालक म्हणून तुम्ही मुलांच्या चांगल्या आणि जमेच्या बाजू आठवा. आजचा निकाल म्हणजे सर्व काही नाहीये, ते तुमचं मूल आहे आणि तुमचं मूल म्हणून त्याच्याशी तुम्ही वागा. तुमचा त्याच्यावरचा विश्वास, तुमचं प्रेम, तुमची आपुलकी हे कमी होता कामा नये. मान्य आहे, कदाचित त्याने काही चुका केल्या असतील, कुठे तो कमी पडला असेल, पण ते बोलून दाखवण्याची आजची वेळ नाही. आजची वेळ आहे जो काही निकाल लागलाय तो स्वीकारण्याची आणि त्या निकालाला सामोरे जाण्याची. पालकांनो, आपलं पाल्य त्या निकालाला तेव्हाच धीरपणे सामोरे जाणार आहे जेव्हा तुम्ही त्यांच्या पाठीशी असाल. मग पाठीशी असणं म्हणजे नेमकं काय, तर आज निकालाच्या अपयशावर बोलण्याची वेळ नाहीये. आज जो निकाल लागला तो स्वीकारण्याची वेळ आहे आणि तो स्वीकारून पुढे जाण्याची वेळ आहे.
तर तुम्ही त्याच्या चुकीच्या बाजू काय होत्या, तो कसा कसा कमी पडला, कशा कशा सूचनांचं तुमचं त्याने पालन केलं नाही, यावर आज त्याच्याशी बोलू नका आणि तुमच्या डोक्यातही ते विचार आणू नका. तर आज तुमच्या डोक्यात विचार हे आणा की त्याचं प्राऊड होणाऱ्या कुठल्या कुठल्या मुवमेंट होत्या ज्याच्यामुळे तुम्हाला प्राऊड वाटलं, ज्याच्यामुळे तुम्हाला छान वाटलं, तो मूल असल्याचा अभिमान वाटला, ह्या गोष्टी आठवा. कारण आजचा निकाल म्हणजे सर्व इतिहास आणि सर्व भविष्य नाहीये, तर तुमचं मूल तुमचा इतिहास आणि तुमचं भविष्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा परीक्षेला सामोरे गेलात तेव्हा तुम्ही तुमचा बेस्ट दिलाय, कदाचित त्यात तुम्ही कुठे कमीही पडला असाल, पण त्या परीक्षा ही वर्षासाठीची आहे किंवा वर्षापुरती आहे. ही परीक्षा परत पुढच्या वर्षी होणार आहे. त्यामुळे नीटचा स्कोअर कमी येतोय का, आता माझं कसं होणार, 12वीचा निकाल कमी आला, आता माझं कसं होणार, तर काहीही होणार नाहीये. तुम्ही हे लक्षात घ्या. असे अनेक लोक आहेत की ज्यांना 12वीत यश आलं आणि पुढे ते गेले. अनेक लोक आहेत की ज्यांना 12वीत कदाचित पहिल्या वेळेस अपयश आलं आणि तरीही ते पुढे गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी काहीतरी प्रयोजन झालेलं आहे, तुम्ही अधिक चांगलं काहीतरी करणार आहात. त्यामुळं आजचा निकाल छान असेल तर आनंद साजरा करा, पण तुमच्या आनंदामुळे इतरांना दुःख होणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला अपेक्षेप्रमाणे निकाल लागला नसेल तर शांत राहा. प्रत्येक गोष्टीचं उत्तर हा काळ असतो, तो काळ गेला की मग सगळं व्यवस्थित होते. तर आता निकालाचा हा जो कालावधी आहे, कालची नीटची परीक्षा, आजची 12वीची निकाल, ह्या दोन्ही गोष्टी थोड्या लांबवता आल्या असते किंवा यामध्ये अंतर ठेवता आलं असतं तर छान झालं असतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आता निकाल लागलाय, निकाल लागणार आहे, त्या निकालाला समर्थपणे सामोरे जा आणि जो आहे तो स्वीकारा. आणि त्या निकालातनं कदाचित तुम्हाला अपेक्षित यश आलं नसेल तर ठरवा की तुम्हाला अपेक्षित यश मिळणार आहे, मी अजिबात खचून जाणार नाही. हे जसं स्वतःला सांगण्याची गरज आहे तसंच तुमच्या पालकांना पण सांगण्याची गरज आहे. बऱ्याचदा तुम्ही अशी अपेक्षा करता विद्यार्थी म्हणून की पालकच आपल्याला धीर देतील, पण नाही. मान्य, अपयश आलं असेल, अपेक्षित यश आलं नसेल तर पालकांना विश्वास द्या की येणार आहे, तुम्ही काळजी करू नका आणि मी याच्यापेक्षाही छान काम पुढे करणार आहे. तर मित्रांनो, result येत राहतात, परीक्षा येत राहतात, जात राहतात, आपण याला सामोरे जायचं असते. तर माझी परत सगळे शेजारी, समाज यांना विनंती आहे की या मुलांना सांभाळा. पालकांना विनंती आहे की तुम्ही आपल्या पाल्यांना विश्वास द्या, प्रेम द्या, आपुलकी द्या आणि तुम्ही कायम त्याच्या पाठीशी आहात हे त्याला सतत जाणवू द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही निकालाला फक्त निकाल म्हणून घ्या, तो त्या परीक्षेचा निकाल आहे, तुमच्या आयुष्याचा निकाल नाहीये. त्यामुळे चांगले यश आलं असेल तर आनंद साजरा करा, अपयश आलं असेल तर समर्थपणे त्या अपयशाला सामोरे जा, नंतर आपल्याला यश मिळवताच येणार आहे.
काळजी करण्यासारखी याच्यात फार मोठी गोष्ट नाहीये, स्वतःला सांभाळण्याची आणि धीर देण्याची गोष्ट आहे. तर आजच्या 12वीच्या निकालाच्या निमित्ताने आणि नीट परीक्षेचा तुमचा जो काही अंदाज आला असेल त्या अंदाजाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि परत एकदा आवाहन करतो की समर्थपणे आपण या निकालाला पुढे जाऊयात. कुठेही काहीही घाबरण्याची गरज नाही आणि अजिबात कुठलाही अनुचित विचार तुमच्या डोक्यात आणण्याची गरज नाही. असे काही विचार आपल्या डोक्यात येत असतील तर आपल्या आयुष्यातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवा, आपल्या पालकांशी बोला, आपल्याविषयी जे चांगला विचार करतात अशा मित्रमैत्रिणींशी आणि गायडन्स करणाऱ्या व्यक्तींशी तुम्ही बोला आणि त्यांच्या संपर्कात राहून स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. तर मित्रांनो, स्वतःला सकारात्मक ठेवून या सगळ्या निकालाला आपण पुढे जाऊयात. Thank you, thank you so much.